नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
पार्टीतर्फे संपूर्ण पॅनल अध्यक्ष आणि आमचे 20ही मेंबर आम्ही या ठिकाणी पॅनल उभं केलेलं आहे. खरी गंमत उद्यापासून येणार आहे. सगळे जुने रेकॉर्ड या इलेक्शनमध्ये तुटले जाणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण विजय होणार आहे.
शिंदे गटाकडून हे बी बोलण्यात येत आहे की आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही उमेदवार डिक्लेअर केलेला आहे.
विश्वासात घ्यायला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना घ्यावं लागतं. जर काही त्यांना आमच्याशी युती करायची असेल, माझ्याकडे सगळे रेकॉर्ड्स आहेत. मी स्वतःहून 16 फोन त्यांना लावलेले आहेत. त्यांनी जे काही केलेलं आहे मी त्या बाबतीत बोलत नाही. आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत की विनाकारणाचं एक दुसऱ्याच्या बाबतीमध्ये बोलू नये, परंतु त्यांची काय चाल होती तुम्ही पत्रकार मित्र आणि सर्व जनतेला माहीत आहे. त्या बाबतीत मी काही जास्त बोलू इच्छित नाही. आम्ही महायुतीमध्ये लढण्याची पूर्ण आमची इच्छा होती. आमचे संपूर्ण सीट निवडून येत असताना सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर युती करायला तयार होतो, परंतु त्यांचे काय डावपेच असतील मला माहीत नाही. आता इलेक्शन झाल्यानंतरच त्यांच्याशी चर्चा करून काय डावपेच होते आणि काय सक्सेस झालं ते कळेल.
त्या उबाठा गटाकडून हे पण बोलण्यात येत आहे की तुमच्यापाशी 2 ते 3 प्रभागामध्ये उमेदवार नसताना तुम्ही जे आहे तो उबाठाचे नगरसेवक फोडून आपल्या भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे.
उबाठा कुठे शिल्लक राहिलेली नाही. मला जास्त काही कोणाच्या पक्षाच्या बाबतीमध्ये बोलायचं नाहीये बरं का. जे जे चांगल्या मताचे आमच्या पक्षामध्ये आम्ही जे काही गंगापूर, रत्नपूर या ठिकाणी आमच्याकडे प्रवेश होत आहेत, चांगल्या स्वभावाचे मनमिळवू, आम्ही कोणत्या पक्षाचे ते विचारत नाही. आमच्याकडे लाईन लागलेली होती. आता तुम्हाला कळेल जी समोरच्याची यादी येईल ना, रेकॉर्ड ब्रेक ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्या, ज्याला दुसरं नाव नाही माफियाशिवाय, असे सगळे आहेत. आमच्याकडे सुसंस्कृत लोक आहेत आणि त्याप्रमाणे आमचा पॅनल उभा आहे.
मग तुमच्या म्हणण्यानुसार यंदाही भाजपाचा झेंडा गंगापूर नगर परिषदवर फडकणार?
100%, मागच्यापेक्षा कितीतरी जास्त लीड घेऊन.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.